आपल्याला माहितच आहे की सोळा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर दरम्यान नागपुरात महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन पार पडले. आज आपण त्या अधिवेशनात काय काय घडलं आणि काय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आणि काय घोषणा करण्यात आल्या जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. नागपुरात सोळा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर दरम्यान विधिमंडळाचे यावर्षीचे हिवाळी अधिवेशन पार पडले. या पुढील अधिवेशन तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत आयोजित करण्यात येईल अशी घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. हिवाळी अधिवेशनात नव्याने निवडून आलेले अठ्याहत्तर सदस्य सहभागी झाले होते. नवीन सदस्यांसह इतर सदस्यांनी कामकाजात सहभाग घेतला. विधानसभेचे कामकाज सेहेचाळीस तास सव्वीस मिनिटे तर विधान परिषदेचे छत्तीस तास चालले. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी devendra fadnavis यांनी काही महत्त्वाच्या घोषणांची माहिती दिली. तर विधानसभा आणि विधान परिषद सभागृहात एकूण सतरा विधेयके मंजूर करण्यात आली. त्याचप्रमाणे हिवाळी कामकाज संपल्यानंतर खाते वाटपाची यादी जाहीर करण्यात आली. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. बघूयात. विदर्भातील एकशे दहा सिंचन प्रकल्पांना मंजुरी, एकसष्ट कामे पूर्ण. विदर्भात वैनगंगा, पैनगंगा, नळगंगा नदीजोड योजनेची निविदा जारी. दहा लाख हेक्टरचे सिंचन होणार. या योजनेत पाचशे पन्नास किलोमीटरची नवीन नदी विकसित होणार. अमरावतीच्या टेक्स्टाईल पार्कमध्ये दहा हजार कोटींची गुंतवणूक होणार. गोसीखुर्द सिंचन प्रकल्प पुढील वर्षी पूर्ण करणार. जल आणि वन पर्यटनाच्या आंतरराष्ट्रीय सुविधा तेथे उभारणार. Marathwada Water Grid साकार होणार. ग्रीनफील्ड गडचिरोली विमानतळ साकारणार. धान उत्पादक शेतकऱ्यांना यंदाही वीस हजार रुपये बोनस मिळणार. पीक विमा कंपन्यांच्या गैरप्रकारांची सखोल चौकशी होणार. मुंबई गोवा महामार्ग प्रकल्पाचे काम सुरू असून हा महामार्ग पूर्ण होईल. हिवाळी अधिवेशनात दोनही सभागृहात सतरा विधेयके मंजूर करण्यात आली. चला तर बघूयात सतरा विधेयके कोणती. नंबर पहिला, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती. राज्य विधानसभेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांमुळे विविक्षित जिल्हा परिषदांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व त्यांच्या विषय समित्यांचे सभापती व आणि विविक्षित पंचायत समित्यांचे सभापती व उपसभापती पदांच्या निवडणुका तात्पुरत्या पुढे ढकलणे. ग्रामविकास विभाग. नंबर दोन, महाराष्ट्र नगर परिषद नगर पंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा. नगर विकास विभाग. अप्रत्यक्षपणे निवडलेल्या नगरपंचायतीच्या अध्यक्ष व उपाध्यक्षांच्या पदावधी पाच वर्ष करणे. नंबर तिसरा, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी विविध व न्याय विभाग विश्वस्त समितीचा कार्यकाळ आणि समिती सदस्यांची संख्या वाढविणे. नंबर चार, महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्ये पार पडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध. सामान्य प्रशासन विभाग सर्वसाधारण बदलीसाठीच्या कालावधी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्याची तरतूद. नंबर पाच, महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत. महसूल व वन विभाग जमिनीचे हस्तांतरण किंवा विभाजनाचे नियमधीकरण करण्यास परवानगी देणे आणि नियमधीकरण अधिमूल्य कमी करून बाजार मूल्याच्या पाच टक्के इतके निश्चित करणे. नंबर सहा, महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग. नंबर सात, महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वाचन संस्कृतीचा व ग्रंथालय चळवळीचा विकास करण्यासाठी अधिनियमाच्या विवक्षित कलमांमध्ये सुधारणा करण्याबाबत. नंबर आठ, महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, समूह विद्यापीठ घटित करण्याच्या तरतुदीमध्ये सुधारणा. नंबर नऊ, महाराष्ट्र खाजगी विद्यापीठ, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, तीन नवीन खाजगी विद्यापीठे स्थापन करण्याबाबत. नंबर दहा, महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण वस्तू शास्त्रविषयक स्थळे व अवशेष विधेयक, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, अपराधांच्या शिक्षेत वाढ अधिनियमाच्या तरतुदींच्या उल्लंघनाबद्दल कडक शिक्षा व दंड वाढविण्याबाबत. नंबर अकरा, हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत. महसूल व वन विभाग, अनधिकृत हस्तांतरण नियमित करण्याबाबत. नंबर बारा, महाराष्ट्र वस्तू व सेवा कर विधेयक, वित्त विभाग. नंबर तेरा, महाराष्ट्र मुद्रांक महसूल व वन विभाग. नंबर चौदा, महाराष्ट्र मूल्यवर्धित कर वित्त विभाग, सेवा कर वित्त विभाग. नंबर तेरा, महाराष्ट्र मुद्रांक महसूल व वन विभाग. नंबर चौदा, महाराष्ट्र मूल्यवर्धित कर वित्त विभाग. नंबर पंधरा, महाराष्ट्र तृतीय पुरवणी विनियोजन विधेयक दोन हजार चोवीस वित्त विभाग. नंबर सोळा, महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ, उच्च व तंत्र शिक्षण विभाग. नंबर सतरा, महाराष्ट्र कारागृहे व सुधार सेवा विधेयक दोन हजार चोवीस गृह विभाग. संयुक्त समितीकडे प्रलंबित. नंबर पहिला, महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा विधेयक गृह विभाग. विधानसभेत प्रलंबित विधेयके. नंबर पहिला, महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा, महसूल वन विभाग, दंडाच्या कमाल मर्यादेत वाढ. या हिवाळी अधिवेशनात नव्याने निवडून आलेले अठ्याहत्तर सदस्यांनी भाग घेतला आणि अनेक महत्त्वाचे विधेयके मंजूर केली. विधानसभेचे कामकाज एकूण सेहेचाळीस तास सव्वीस मिनिटे चालले, तर विधान परिषदेचे छत्तीस तास चालले. तर हे होते हिवाळी अधिवेशनाच्या महत्त्वाच्या घटनांचा सारांश. आपणास या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.